नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, एकनाथ शिंदे हे वारंवार दिल्लीला जाऊन दिल्लीश्वरांना भेटतायत आणि गाठी भेटीचा सिलसिला हा जोरदार सुरू आहे. त्यातच संजय राऊत यांनी जहरी टीका केली की एकनाथ शिंदे हे अमित शाह, नरेंद्र मोदी यांना जाऊन भेटतायत आणि यामुळं असं झालेलं आहे की एकनाथ शिंदेची शिवसेना भारतीय जनता पक्षामध्ये विलीन होती की काय, असं सध्याचं चित्र निर्माण झालेलं आहे. आणि तसं म्हणजे बरेचसे आमदार जे आहेत ते विलीन होण्याच्याच मार्गावरती आहेत. म्हणजे एकनाथ शिंदे गटाचे जरी आत्ताचे 57 आमदार असले तरी ह्यापैकी 40 आमदार हे भारतीय जनता पक्ष आणि उदय सामंत यांच्या बाजूचे आहेत, त्याच्यामुळे काही घडू शकतं. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. एकनाथ शिंदे यांनी 2022 साली 39 आमदार घेऊन बंड केलं. हे आमदार एकनाथ शिंदे यांना सोडून गेले. त्यानंतर ही संख्या वाढत वाढत 40-45 वरती गेली आणि भल्या मोठ्या आमदारांनीही एकनाथ शिंदे यांचा हात पकडला. आता त्यामध्ये काही जण मंत्री देखील झाले, म्हणजे उदय सामंत असतील किंवा इतर असतील कोणी, हे मंत्रिमंडळामध्ये मंत्री म्हणून घेतले. म्हणजे 8 मंत्री त्यावेळेस केले होते. त्यानंतर त्यांची संख्या वाढत वाढत गेली होती, परंतु राष्ट्रवादी काँग्रेसचा नंतर सहभाग झाल्यामुळं एकनाथ शिंदे यांचं मंत्रिमंडळ मंत्रिपद देणं कमी झालं होतं. म्हणजे त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे यांचे आमदारांची संख्या जी परत वाढत वाढत जाऊन 47 झाली आणि असं झालं की राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट सामील झाल्यामुळं एकनाथ शिंदे यांना मंत्रिपद जास्त मिळाली नाहीत. 8ची 9 झाली, पुन्हा एका मंत्रिमंडळाला घेतलं गेलं होतं. आणि ज्यावेळेस एकनाथ शिंदे पळून गेले त्यावेळेस मात्र त्यांच्यासोबत 37 आमदार हे पळून गेले होते. एकनाथ शिंदे यांच्यासोबत हे सगळे बसलेले आमदार आहेत, 37 आमदार त्यांच्यासोबत पळून गेले होते. आणि यामध्ये बघा, एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री केलं, अनिल बाबर, शंभूराज देसाई यांना मंत्री केलं, महेश शिंदे, शहाजी पाटील, महेंद्र थोरवे, भरत शेठ गोगावले, प्रकाश आंबेडकर, बालाजी किनीकर, ज्ञानराज चौगुले, रमेश बोरनार, तानाजी सावंत, संदीपान भुमरे यांना मंत्री केलं होतं. संदीपान भुमरेंना अब्दुल सत्तार, प्रकाश सुर्वे, बालाजी किनीकर, संजय शिरसाट, प्रदीप जयस्वाल, संजय राऊळकर, संजय गायकवाड, विश्वनाथ भोईर, शांताराम मोरे, श्रीनिवास वनगा, म्हणजे जे पनवेलचे आमदार होते, रडले होते मोठ्या मोठ्याने, त्यांना तिकीट नाही दिलं म्हणून ते वनगा, किशोरप्पा पाटील, सुहास कांदे, चिमणाबा पाटील, लता सोनवणे, प्रताप सरनाईक, यामिनी जाधव, योगेश कदम, गुलाबराव पाटील यांना मंत्री केलं होतं. त्यानंतर बघा मंगेश कुडाळकर, सदा सरवणकर, दीपक केसरकर हे सुद्धा मंत्री होते, दादा भुसे मंत्री होते, संजय राठोड मंत्री होते, उदय सामंत मंत्री होते. त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांच्यासोबत जे अपक्ष आमदार पळून गेले त्यामध्ये बच्चू कडू हे महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री होते, एकनाथ शिंदे यांनी त्यांना मंत्री केलेलं होतं. त्याचबरोबर राजकुमार पटेल असतील, राजेंद्र येडगावकर हे देखील मंत्री होते, चंद्रकांत पाटील, नरेंद्र भांडेकर, किशोर जोरगेकर, मंजुळा गावित, विनोद अग्रवाल, गीता जैन हे सगळे एकनाथ शिंदे यांच्यासोबत पळून गेले आणि गुवाहाटीला गेले. तिथं एका हॉटेलमध्ये हे सगळे राहिले होते, त्याचे फोटो देखील आपण पाहिलेले आहेत. तसंच ते त्यांनी आजवर तिथं ज्या ज्या गोष्टी केल्या, डान्स केला, कुठं काय केलं हे आपण सर्वांनी बघितलं असेल. म्हणजे कशा पद्धतीनं ह्यांचं जे वर्तन होतं, वर्तणूक हे कशा पद्धतीनं तिथं त्यांनी केलं गेलेलं आहे हे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. आणि असं जरी असलं तरी मात्र एकनाथ शिंदे यांच्यासोबत जे जे मंत्री गेले, जे जे आमदार गेले, या आमदारापैकी अनेक जण 2019च्या 2024च्या निवडणुकीमध्ये पराभव झाले. या सगळ्यांना 2022 मध्ये ज्यावेळेस एकनाथ शिंदे यांनी गुवाहाटीला घेऊन गेले, यामध्ये प्रत्येकाला सांगितलं होते की तुम्हाला मंत्री करतो, तुम्हाला मंत्री करतो. आपण पाहिलं की महाडचे जे आताचे जे भरत गोगावले हे जे आमदार आहेत आणि मंत्री आहेत, त्यांनी कितीतरी वेळा नाराजी व्यक्त केली. संजय शिरसाटांनी नाराजी व्यक्त केली आणि त्यांनी असं सांगितलं की आम्ही कोट देखील मंत्रिपदाचे शिवून ठेवलेले आहेत. आता त्या संजय शिरसाट असतील किंवा भरत गोगावले असतील यांची नाराजी अजून सुद्धा दूर झालेली नाही. भरत गोगावले यांना रायगडचं पालकमंत्री व्हायचे आणि तिथं आदिती तटकरे विरुद्ध भरत गोगावले हा वाद सध्याचा जोरदार सुरू आहे. आता हे सगळी कारणं ह्या गोष्टीला घडलेली आहेत. म्हणजे एकंदरीत उदय सामंत असतील किंवा एकनाथ शिंदे असतील, हे दोन्ही मोरके त्यामध्ये संबोधले जात होते. परंतु ह्या सगळ्या गोष्टीला खतपाणी घालणारे म्हणून कोण होतं, ते तानाजी सावंत. ज्यांना तानाजी सावंत यांना आरोग्यमंत्री केलेलं होतं त्या काळामध्ये त्यांच्या अनेक तक्रारी आल्या. अब्दुल सत्तार यांच्या देखील अनेक तक्रारी आल्या. 2024 मध्ये जी निवडणुका झाली, या निवडणुका झाल्यानंतर साहजिकच अजित पवार आणि एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पक्ष असं मिळून सरकार स्थापन झालेलं आहे. परंतु त्याच्या अगोदर जे भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना यांची सत्ता होती. जेमतेम एकनाथ शिंदेचे 9 मंत्री हे मंत्रिमंडळामध्ये होते. त्यानंतर तिसरा भिडू म्हणून अजित पवार हे त्यांच्यामध्ये सामील झाले आणि अजित पवार सामील झाल्यानंतर मात्र काहीच नाराजगी एकनाथ शिंदे यांच्या गटामध्ये झाली. आता एकनाथ शिंदे यांचे जे आमदार आहेत हे जे वारंवार सांगायचे की आम्ही का फुटलो, तर आम्हाला अर्थ विभाग निधी देत नव्हता, अजित पवार निधी देत नव्हता. त्याचबरोबर हिंदुत्ववादासाठी फुटलो आम्ही, बाळासाहेब विचारांची तिलांजली, बाळासाहेब ठाकरेंच्या विचारासाठी आम्ही फुटलो, हे जे सांगितलं जात होतं वारंवार. आता ते कुठंतरी अजित पवार आल्यानंतर मात्र मागं पडलं गेलं. म्हणजे जे अजित पवार निधी देत नव्हते तेच अजित पवार पुन्हा अर्थमंत्री झाले आणि ह्या सगळ्यांच्या बोकांडी बसले. त्या अजित पवारांनाच निधी मागण्याची वेळ आली. आता 2024ला जे मंत्रिमंडळ म्हणजे अजित पवार आले, त्याच्या अगोदर 22च्या नंतर अजित पवार सामील झाले, त्यानंतर अजित पवार 2024ला देखील अर्थमंत्री झाले. 24ला जे मंत्रिमंडळ स्थापन करण्यात आलं यामध्ये मात्र तानाजी सावंत असतील, अब्दुल सत्तार असतील, अशा अनेक मंत्र्यांना वगळलं गेलं आणि हे मंत्री काहीसे कमालीचे नाराज झालेले आहेत. आता त्याच तानाजी सावंत त्याच्या माध्यमातून म्हणजे तानाजी सावंत हे ठिणगी लावण्याचं काम करतायत. म्हणजे एकंदरीत भारतीय जनता पक्षाचे जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस असतील किंवा भारतीय जनता पक्षाच्या इतर लोकांच्या त्यांनी गाठीभेटी घेतलेल्या आहेत आणि त्यांना सांगायला सुरुवात केलेलं आहे की आम्ही भारतीय जनता पक्षासोबत आहे, आम्ही एकनाथ शिंदे यांच्या सोबत नाही. आणि उदय सामंत आणि एकनाथ शिंदे असे शिवसेनेमध्ये सध्या दोन गट निर्माण झालेले आहेत. उदय सामंत यांना देखील शिवसेनेचा अध्यक्ष होण्याची इच्छा त्यांची सुद्धा लपून राहिलेली नाही. त्यांना देखील वाटतंय की आपण शिवसेनेचा अध्यक्ष झालं पाहिजे आणि हे सगळं आपल्या ताब्यात घेतलं पाहिजे. परंतु आता एकनाथ शिंदे हे अध्यक्षपद काही सोडायला तयार नाही, त्याच्यामुळं भारतीय जनता पक्षाच्या पाठिंब्यावरती एकनाथ शिंदे यांना शह देण्यासाठी उदय सामंत यांच्या पाठीशी 40च्या वर आमदार आणि 5 खासदार असल्याचं आपल्याला दिसतंय. आणि हे सगळेच्या सगळे भारतीय जनता पक्षात देखील जाऊ शकतात 2029ला. भारतीय जनता पक्षाचं सध्याचं टार्गेट आहे मिशन 2029 आणि या 2029च्या कार्यकाळामध्ये आपल्याला जे जे करता येईल ते ते करायचं असं भारतीय जनता पक्षाचं सध्याचं सुचवात आहे. म्हणजे 2029ला जर भारतीय जनता पक्षाला म्हणजे आपलं पूर्ण सत्ता जर या महाराष्ट्रामध्ये प्रस्थापित करायची असेल तर मात्र एकनाथ शिंदे यांचे जे आमदार उदय सामंत हे जे आहेत यांना आपल्यामध्ये सामील करणं, तसंच अजित पवार गटामध्ये जे काय 10-12 आमदार भारतीय जनता पक्षाचे आहेत यांना देखील आपल्या गटामध्ये सामील करणं आणि 2029ची जी निवडणूक आहे ती पूर्ण ताकदीनं लढवणं असं काहीसं भारतीय जनता पक्षाचं आता मनसुबे आलेले आहेत. बघा, अमित शहा यांनी देखील सांगितलेलं आहे, काल परवा त्यांचा महाराष्ट्र दौरा झाला आणि त्यांनी सांगितलं की आम्ही कोणाच्या कुबड्या घेऊन सरकार स्थापन केलेले नाही, आमच्याच कुबड्यावरती हे सगळे टिकून राहिलेत. म्हणजे अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना त्यांनी सूचक इशारा दिलेला आहे की आम्हाला तुमची गरज नाही, 2029ला आम्ही स्वबळावरती सत्ता महाराष्ट्रामध्ये प्रस्थापित करू असं काहीसं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि याच्यामुळं भारतीय जनता पक्ष पक्षाच्या या विधानामुळं एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे विचलित झालेले आहेत. त्यातच बघा, संजय राऊतांनी सुद्धा सांगितलेलं आहे की आता हा पक्ष कुठंतरी म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार ह्या दोन्ही पक्ष भारतीय जनता पक्ष मध्ये एकनाथ शिंदेचा पक्ष आणि अजित पवारांचा पक्ष हे विलीन केला जाणार आहे. त्याच्यासाठी एकनाथ शिंदे हे वारंवार वरिष्ठांच्या गाठी भेटी घेतात, हे असंच काहीसं आपल्याला दिसून आलेलं आहे. आता त्याहून दुसरी गोष्ट बघा, एकनाथ शिंदे यांचं काही खच्चीकरण करण्याचं काम हे देवेंद्र फडणवीसांकडून महाराष्ट्रात सुरू आहे. तसंच एकनाथ शिंदे यांना हे जाणवतंय की देवेंद्र फडणवीस आपलं खच्चीकरण करतायत आणि हे खच्चीकरण करतायत म्हणून त्यांच्या तक्रारी घेऊन मात्र ते केंद्राकडे जातात आणि केंद्र देखील याकडे काही लक्ष देत नाही. केंद्राला सुद्धा माहिती आहे की ही डोकंदुखी आपल्याला ठेवायची नाही, हे छोटे छोटे पक्ष सगळे संपवून टाकायचे. त्यामध्ये एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील किंवा अजून दुसरे, जसं की 2014ला सत्तेत येण्यासाठी शिवसंग्राम पक्ष विनायक मेटे यांचा वापर केला गेला, राष्ट्रीय समाज पक्ष जानकरांचा वापर केला गेला, शेतकरी संघटना राजू शेट्टी यांचा देखील वापर करण्यात आला, बच्चू कडू यांचा वापर करण्यात आला आणि यांना सोयीस्करपणे कसं सोडून दिलं, यांना कसं टाळलं, म्हणजे यांचा वापर हा निरोधाप्रमाणे कसा करून घेतला आणि नंतर काम झाल्यावर टाकून दिलं जातं, तशा पद्धतीनं काहीसं हे पक्ष टाकून दिलेले आहेत. असंच काहीच एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचं देखील होईल असं बोललं जातंय. आता यामध्ये बघा, म्हणजे अनेक राजकीय तर्कवितर्क लढवले जातात, परंतु एकनाथ शिंदे यांना मोठं होऊ द्यायचं नाही हे भारतीय जनता पक्षाच्या लक्षात आलेलं आहे आणि त्यामुळे ते एकनाथ शिंदे यांचं खच्चीकरण करण्याच्या दृष्टीनं सध्या जोरदार हालचाली सुरू आहेत. एकनाथ शिंदे यांचे जे आत्ताचे 57 आमदार आहेत, या 57 आमदारांमध्ये मोठी फूट पडलेली आहे. म्हणजे तानाजी सावंत, अब्दुल सत्तार अशी जी लोक आहेत, या लोकांच्या माध्यमातून, जसं सुहास कांदेला सुद्धा सांगितलं होतं की मंत्रिमंडळामध्ये घेतलं जाईल, अशा अनेक आमदारांना, जे जे आमदार एकनाथ शिंदे यांच्या बरोबर पळून गुवाहाटीला गेले त्या सर्वांना सांगितलं होतं की तुम्हाला मानाचं स्थान दिलं जाईल, तुम्हाला मंत्रिमंडळामध्ये मंत्री केलं जाईल, परंतु असं काही गेलं गेलं नाही. अनेक जणांना टाळलं. आता सत्ता आल्यानंतर सुद्धा बऱ्याच जणांना मंत्रिमंडळामध्ये घेतलं नाही, त्यांना फक्त आश्वासन दिलेलं आहे की तुम्हाला 2.5 वर्षांनी आम्ही मंत्रिमंडळामध्ये घेऊ, परंतु 2.5 वर्षांनी यांचा चान्स लागतोय का नाही हे देखील बघणं महत्वाचं आहे. म्हणजे हे सुद्धा मंत्रिमंडळामध्ये राहतील की नाही सांगता येणार नाही आणि महाराष्ट्राचं उपमुख्यमंत्रीपद सुद्धा एकनाथ शिंदे यांच्याकडे राहते का नाही ते सांगता येणार नाही, कारण की उदय सामंत हे टपूनच बसलेले आहेत आणि जे अशी काही विविध कारणं आहेत की या कारणांमुळं एकनाथ शिंदे यांचा पक्ष कुठंतरी आता चलबिचल सुरू आहे एकनाथ शिंदे यांच्या मनामध्ये. आणि हे सगळे जवळपास 90% आमदार हे भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतील आणि भारतीय जनता पक्षाचं कमळ हाती घेतील. नरेंद्र मोदी, अमित शहा यांच्या हस्ते, देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते भारतीय जनता पक्षाचं कमळ हाती घेतील आणि एकनाथ शिंदे यांचा पक्ष सुपडा साफ करतील, असंच काहीसं चित्र सध्या तरी महाराष्ट्रामध्ये दिसतंय. त्यातच एकनाथ शिंदे यांच्या मागे जी लागलेली काय घरघर आहे पक्षाची, ही सुद्धा अवघड मानली जात आहे. त्याची सुद्धा 12 तारीख आहे आणि 12 तारखेला सुद्धा ह्याचं काय होईल हे सांगता येणार नाही. परंतु एकनाथ शिंदे यांचा पक्ष हा भारतीय जनता पक्षामध्ये विलीन होऊ शकतो हेच काहीसं सध्या तरी आपल्याला दिसते. तर बघा, आज एवढंच. माझा सहकारी अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, BKP 24 Marathi, Indapur, Pune.